नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Sandhya Thombare या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अंडा बिर्याणी करतो या, त्यासाठी अंडी शिजवून घेतली ती. आता आता सोलती बघा अंडी. मी देशी अंडी घेतली ती. अंडी सोलाय चालू आहे आता.
10 अंडी घेतली.
नाही, किती लागेल तेवढी घ्या. मी आपली घेतलेली हाय ती म्हणून भरपूर घेतली ती.
अंडी ह्यात टाकून घेतली का?
जरा मसाला लावून भाजून घेतली ती, परत ना टाकायची आपण ह्यात.
होय.
नाही तसं केलं तर चालतं, पण मला आवडतं असं करायला.
आता काय करते, कांदा भाजून घेते.
ते या कांदा जरा भाजून घेते.
काय कोटायला चाललंय?
जिरं कुटते व.
अगं मिक्सरमध्ये फिरवी खर घे ना.
मिक्सरमध्ये नाही, थोडंसं जिरं नाही का बारीक होत.
होय.
हा, म्हणून
अगं मुंबईत आहे ना सगळी मिक्सर विलेज असते ते. आहे का ना?
त्यांना असलं कोण कुठं देतं तवा?
वास त्यांना काय मिळते आता?
कुठं देत नाही ती. वरची माणसं लगेच, खालची माणसं लगेच पळत येते बाहेर.
लाल भडक कांदा शिजलेला आहे मित्रांनो. तरी आता आपल्याला अंडा बुर्ज, अंडा बिर्याणी,
अंडा बुर्जीच ध्यानात येते सर.
अंडा बिर्याणी.
अंडा बिर्याणी.
नवीन हे खडा मसाला वगैरे आणलेला आहे बघा. ही लावतो लवंग, दालचीन, जिरं मिरं, मोहरी सगळं सामान ह्यात मिक्स करून मस्तपैकी सुगंधीचा आम्ही बिर्याणी मसाला करणार आहे.
या सगळ्यांनी खायला.
आता काय कुठाय चालू आहे तुझं?
तेच कुठते हो जिरं.
ठीक आहे.
करपूस तर भाजायचा म्हणजे चांगलं येतं.
खमंग.
टेस्ट चांगली येते जरा त्याची. करपूस तर भाजला म्हणजे परत हे काढायचा, फोडणी द्यायची. मी आता त्यातच सगळं तांदूळ हे सगळं त्यातच टाकणार आहे, कारण आता वेगवेगळं कराय आपला गॅस संपलाय, मग काय वेगवेगळं करायला येत नाही. आता मी त्यातच शिजवणार आहे भात. हे मसाला सगळा भाजून घेणार आणि त्यातच टाकणार शिजायला भात. नाही आपल्यात.
आता कसं कसं करते, त्याला ओतले आहेत का?
हां.
बर, ठीक आहे. ही काय करते?
आता आलं, मिरं, लवंग, दालचिनी टाकते.
होय. बर बर बर.
तमालपत्र थोडंसं.
मी खडा मसाला सगळा.
खडा मसाला कमी दिलाय, नुसतं असलंच दिलंय.
जिरं मिरं मोहरी सगळं दिली.
फुलं ही दिलीच नाही ती. फुलं ही दिलीच नाही ती.
फुल नसती ती त्यात.
फुलं असते ती.
होय.
असते पुस्ताव.
ठीक आहे.
दिली नाही ती त्याला.
काय काय टाकलंय त्यात?
आता जिरे टाकलं जरा.
हां.
आता बिर्याणी मसाला पोळी ही टाकते. फोडलीच नाही.
ठेव बरं.
मग थोडंसं तिखट, लाल तिखट, हळद टाकते.
हे काय?
लाल तिखट आहे, काळं तिखट.
काळा मसाला. काळा मसाला देखील आहे बरं, टाकला आम्ही.
थोडासा टाकायचा चवीनुसार आपल्या. ही पुडी टाकली, टाकली.
बडीशेप टाकते ती का?
हां.
बडीशेप.
बडीशेप कशाला टाकते तेव्हा?
मग?
बडीशेप नाही टाकत.
हे काय टाकते?
टमॅटो पेस्ट टाकते.
लसूण?
लसूण नाही वर रानात आहे आणून लसूण.
आणायला जाणार आपल्याला.
आणायचं ध्यान नाही आण. खडा मसाला टाकलाय.
टाकलाय पालक?
टाकलाय.
हम्म.
खडा मसाला म्हणते, पाला म्हणताय त्याला.
तमनपत्र म्हणते त्याला.
तमनपत्र, तमनपत्र. तुम्ही मसाला म्हणताय. हळद टाकायची अजून. जरा तेल सुटूस तर भाजलं ना तर मग ओके होतं सगळं.
हे काय?
हळद.
आता यात अंडी टाकून घेतली ना?
हा.
परत ना?
आता पाणी ओतायचं, थोडंसं मीठ टाकायचं. हे वेगळंच करते ती, पण आपल्यात नाही आता गॅस.
ए, वेगळं कसे काय? एक मिक्स असतं आपल्याकडं खेडेगावात.
काय बाबा? नाही हाय की. नाही झोपत. ते जरा ताटात मग हे राहिलेलं ना मसाला, ते घेते जरा धुवून पुसून.
मग त्याच्यात तांदूळ टाका, म्हणजे झाली बिर्याणी आपली होती.
खायला तयार बसा.
खडूळ पाणी टाका आता.
सगळं पाणी नाही, त्याच्यात मसाला राहिलेला ते धुवून टाकला. ह्यात हिरवी मिरची ही टाकते ती, पण नाही, मिरची आता ऐन टायमाला कुठून आणायची म्हणून तसंच केलं. चवीला लागतं तसं.
आता
तांदूळ धुवून घेतले तर आता उकळी आली या, आता टाकायचं ह्यात.
तांदूळ तसं आहे ना, स्पेशल शिजवून घेते ती, पण आपलं काय नवीन पद्धत आपली हे खेडेगावातली आपल्या वाडे वस्तीची पद्धत. गाव बी नाही, वाडी आमची आहे ना.
हां.
काय गाव बिव?
गाव कशाला, वस्ती आहे, वाडी. केली बघा अंडा भुर्जी, अंडा भुर्जी म्हणते, अंडा बिर्याणी.
थांब.
अंडा बिर्याणी केली या सगळ्यांनी खायला. बघा कशी झाली, दिसतीये कशी. मला काय राहावं ना, मी तर करते चालू खायला.
होय.
मला आधीच लय आवडतं भात हे.
लय तू भुक्याची खा.
तुम्ही जरा बघून गार झाल्यावर खावा परत.
बरं.
गरम आहे तरच खाऊन टाकते. चांगलं झाले.